आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील शामराव सहकारी पतसंस्था आणि प्रशासकीय एअर ऑफिसच्या विरोधात येथील पिग्मी एजंट सुभाष झोरे यांनी उपोषण छेडलंय. गेले कित्येक महिने शामराव सहकारी पतसंस्थेने कित्येक लोकांचे पैसे बुडवलेत. या विरोधात आवाज उठणं गरजेचं होतं. ठेवीदारांना आपले पैसे मिळावेत म्हणून एक ठेवीदार म्हणून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही झोरे यांना पूर्णपणे सहकार्य करत आहोत. तसेच जोपर्यंत लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत झोरे येथे उपोषणाला बसणार आहेत. आम्ही झोरेंच्या या उपोषणाला पाठिंबा देत आहोत, असे मत मनसेचे तालुका प्रमुख निलेश बामणे यांनी दीप वाहिनीशी बोलताना व्यक्त केले.
मी सुभाष गंगाराम झोरे, पिग्मी एजंट, शामराव सहकारी पतसंस्था मर्यादित भरणे. मी गेली सात वर्ष पिग्मी एजंट म्हणून शामराव पतपेढीत काम करतो आहे. पण काम करत असताना मला एक ऑगस्ट दोन हजार दोन हजार चोवीसपासून पेमेंट शा सर्व खातेदार पिग्मी, आर डी आणि एफ डी सर्व प्रकारचे खाते शा पतसंस्थेकडून मिळाले नाहीत. त्याच्यानंतर वारंवार मी संचालक मंडळाला अगोदर विनंतीपत्र, विनंती अर्ज करूनसुद्धा संचालक मंडळाने दखल घेतलेली नाही आणि दखल न घेतल्यामुळे नंतर मी दोन ते तीन वेळा एअर ऑफिस यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांनी ऑडिटच्या नावाखाली मला वेळोवेळी पत्र देऊन माघारी उपोषणाचं माघार घेण्यास सांगितले. त्यामुळे त्यांना त्यांचं उपोषण माघार घेताना मी त्यांच्या पत्राचा आदेशाचा पालन करून मी दोन वेळा त्यांना सहकार्य केलेलं आहे. असं असतानासुद्धा तिसरा जेव्हा उपोषणाचा अर्ज दिला तर उपोषणाची तारीख संप म्हणजे कालावधी येईपर्यंत साधारण मी त्यांना तेरा जून तेरा जून दोन हजार पंचवीसला पत्र दिलं होतं. एक तारीख त्यांना उपोषण दिली होती. तर एवढ्या दिवसामध्ये एअर ऑफिसने मला कोणतीही सकारात्मक चर्चा करण्यासाठी बोलावण्यात आलं नाही. ज्यावेळी मी इथं सकाळी उप उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित राहिलो त्यावेळी त्या चर्चेला सुरुवात झाली. त्यामुळं मी माझा निर्णय ठाम ठेवलेला आहे उपोषणाचा. जोपर्यंत माझे हे चार पॉईंट आहेत, pigmy R D F D saving खात्याची रक्कम शंभर टक्के व्याजासह परत देण्याचा ठोस निर्णय तारखेसह देण्याबाबत हा नंबर एक आहे. विषय नंबर दोन, वरील विषय एकनुसार निर्णय देण्याबाबत सर्व खातेदार, संचालक मंडळ, कर्मचारी यांची एकत्रित मिटिंग घेऊन निर्णय घेण्यात यावा, म्हणजे पुढचं काम करण्यात सोपं जाईल. तिसरा विषय, माझे माझा आता एक वर्ष झाला, एक जुलैपासून पेमेंट नसल्यामुळे मी पूर्ण एक वर्ष घरी आहे. शासकीय लेखापरीक्षणाची ऑर्डर असल्याकारणाने त्यांना मी पूर्ण सहकार्य आम्ही प पतसंस्थेत करत आहे. पण फक्त पत ऑडिट करत असताना फक्त हे पिग्मी एजंट, एक कर्मचारी आणि एकही संचालक उपस्थित नाही. फक्त एक कर्मचारी आणि एक पिग्मी एजंट असतात. कर्मचारी पाच आहेत, पाचपैकी एक कर्मचारी असतो आणि अकरा संचालकापैकी एकही संचालक उपस्थित नाही. त्याच्यानंतर जिल्ह्यावरून ऑडिट हे असतानासुद्धा, ऑर्डर असतानासुद्धा एअर ऑफिसच्या माध्यमातून तालुकास्तरीय हे जे पतसंस्था आहे, शामराव सहकारी पतसंस्था, हे तालुका मर्यादित असल्याकारणाने जिल्ह्याचे राज्याचे सर्व अधिकार हे तालुक्याला दिलेले असतात. असे असतानासुद्धा एअर ऑफिसच्या माध्यमातून हे आमचा विषय नाही, ऑडिट रिपोर्ट आल्याच्यानंतर सु पुढची कारवाई करण्यात येईल व तुम्हाला योग्य स हे करण्यात निर्णय देण्यात येईल असे सांगण्यात येते. पण माझं म्हणणं असं आहे, ऑडिट अजून एक वर्ष लागलं तर माझं म्हणणं काय नाही, पण जे मी काउंटरला पैसे भरलेले आहेत हे संचालक मंडळाकडून मला भेटले पाहिजे. मी एअर ऑफिसकडे पैसे मागत नाही, तर मी फक्त त्यांच्याकडे निर्णय मागण्यासाठी आलेलो आहे. जर त्याने निर्णय दिला तर माझं म्हणणं काय नाही, पैसे तर मला संचालक मंडळाकडून देणं घेणं आहे, पण मला निर्णय आज मिळणं गरजेचं आहे. जोपर्यंत मला निर्णय भेटत नाही तोपर्यंत मी हे आमरण उपोषण किती तारखेपर्यंत असेल याची मी तारीख आज डिक्लेअर करू शकत नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र पिग्मी एजंट झोरे यांनी आज शामराव सहकारी पतसंस्थेच्या विरोधात आणि या प्रशासकीय एअर ऑफिसच्या विरोधात आज उपोषण छेडलेलं आहे. खरं पाहता मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो, कारण की हे काम आम्ही छेडणार होतो ते तुम्ही केलं. कारण विषय असा आहे की गेले कित्येक महिने या शामराव सहकारी पतसंस्थेने कित्येक ठेवीदारांना जो चुना लावला आहे, आज ह्या प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून की किंबहुना यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात यांनी सर्वसामान्य ग्राहकांना जो काही चुना लावला आहे, या चुन्याच्या विरोधात आज लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. कारण कित्येक लोकांचे पैसे हे लोकांना आज शिक्षण आणि आरोग्य सेवा या सगळ्या सेवेंपासून वंचित ठेवत आहेत किंवा किंबहुना त्यांच्या या दिनचर्येवरती ह्या गोष्टीचा प मोठा परिणाम होत आहे. आणि असं असताना देखील ही प्रशासकीय यंत्रणा मस्त डोळे झाकून या सगळ्या गोष्टीकडं पाहत आहे आणि असं असताना कोणत्याही प्रकारचा न्याय आज आम्हाला दिला जात नाही आहे. आणि आज या ठिकाणी या झोरेनी या या विरोधात उपोषण घेतलं आहे. या उपोषणाला आज आम्ही सर्व ठेवीदार किंवा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून पक्षाच्या वतीने देखील आम्ही पूर्ण सहकार्य करत आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये या उपोषणाच्या माध्यमातून या ग्राहकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण आमचे झोरे काही स्थगित करणार नाहीत, ही एकमेव अपेक्षा व्यक्त करून आजच्या उपोषणाला आम्ही आज तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण सामान्य लोकांचे, ठेवीदारांचे ज्यांनी मोलमजुरी करून ह्या पतसंस्थेत आपले पैसे ठेवलेत, असे पैसे आज ऑडिट होऊन देखील संबंधित संचालकांवर कोणतीही कारवाई करताना ही काही यंत्रणा दिसत नाही आहे. किंबहुना ही यंत्रणा या संचालकांना पाठीशी घालायचं काम करते आणि हा जो काय भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार दाबण्याचं काम ही यंत्रणा करत आहे. त्यामुळं जेवढी हे संचालक मंडळ ह्या भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे तेवढीच ही यंत्रणा देखील ह्या भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे असं माझं ठाम मत आहे.